अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and Swami सेवावरती. आणि आजचा जो ह्या व्हिडिओ आहे तो वास्तुशास्त्राबद्दल वंदनाताईंनी जे मार्गदर्शन केलेले आहे ना, तो ह्या व्हिडिओ आहे. तर एकही टॉपिक स्किप न करता व्यवस्थित वास्तुशास्त्राबद्दल तुम्ही माहिती ऐकून घ्या, कारण ही माहिती तुम्हाला खूप उपयोगात येणारी आहे. चला तर ऐकूया मार्गदर्शन. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वांना थोडं वास्तूवरती बोलणार आहे मी 10 मिनिटं. बऱ्याच ताईंचे फोन येतात आणि प्रश्न येतात किंवा म्हणजे मेसेज वगैरे येतात ना, त्यासाठी थोडंसं आज खुलासा करणार आहे. सर्वांनी म्हणजे समजून घ्या की मला काय मांडायचं ते. श्री स्वामी समर्थ. आपण वास्तू म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात आणि म्हणजे खूप नाही का वेगळे वेगळे प्रश्न विचारतात किंवा दादांनी किंवा ताईंनी सेवा दिलेल्या असतात की वास्तू चेक करा आणि आपलं देवघर चेक करा. तर देवघर आपल्या ग्रुपच्या मंचरच्या ताई आहेत, अरुणाताई गांजाळे, त्यांच्याकडे फोटो काढून पाठवा. डायरेक्ट त्यांना कॉल करत जाऊ नका किंवा डायरेक्ट मलाही कॉल करू नका. तुम्ही तुमच्या घराचा एक आराखडा काढून व्यवस्थित दिशा वगैरे लिहून पाठवायचे. बरेच काय करतात, बऱ्याच ताई व्हिडिओ कॉल करतात किंवा डायरेक्टली घराचं शूटिंग करून पाठवतात. खूप वेळा वारंवार ग्रुपमध्ये आम्ही सांगत असतो मार्गदर्शनासाठी किंवा मीटिंगमधून की तुम्ही सगळ्यांनी आपल्या घराचा आपण म्हणजे आपल्याला त्यासाठी आधी आपल्याला दिशा माहिती पाहिजे की पूर्व दिशेला सूर्य उगवतो, तिकडे चेहरा केला. मी सुरुवातीला खूप वेळा सांगितलेलं आहे की आपण जेव्हा सूर्याकडे चेहरा करतो तेव्हा ती पूर्व दिशा असते आणि बरोबर मग आपल्या उजव्या हाताला दक्षिण दिशा येते आणि डाव्या हाताला उत्तर दिशा येते, तर आपल्या पाठीमागे पश्चिम दिशा येते आणि बाकीच्या उपदिशा असतात. उत्तर आणि पूर्वेच्या मध्ये ईशान्य दिशा असते, जिथं ईश्वरीय तत्व असतं. आणि म्हणून आपण तिथे नेहमी सर्वांना सांगतो की तुमचं घर एक छोट्या खोलीचं असू द्या किंवा मोठा बंगला असू द्या किंवा वाडी झोपडी कसंही असू द्या, ज्याला जसं शक्य आहे त्यांनी त्या कोपऱ्यामध्ये आपलं एक मंदिर ठेवावं, खाली जमिनीवर पाट वगैरे ठेवून ईशान्य कोपऱ्यामध्ये. सेम तसंच आग्नेय कोपऱ्यामध्ये भले मग की तुमच्या 4-5 जरी खोल्या असल्या किंवा एक जरी खोली असली तर किमान त्या खोलीतल्या त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये तुम्ही तुमची चूल किंवा तुमचा स्टोव्ह किंवा तुमचा गॅस ठेवायचा आणि तिथं तुम्ही पूर्वेकडे तोंड करून स्वयंपाक करायचा आहे. खूप छोट्या आणि साध्या गोष्टी आहेत, पण प्रत्येकाच्या मनामध्ये एवढा उहापोह होतो आणि खूप म्हणजे कुठंतरी काहीतरी ऐकतात किंवा आता मार्केटमध्ये युट्यूबवर किंवा आणखीन तत्सम कुठल्या तरी एखाद्या मैत्रिणीकडून ऐकतात हे असं आहे तसं आहे, किंवा आता काही वेगवेगळ्या आध्यात्मिक क्षेत्रात पण तिथं मार्गदर्शन केलं तिथंही ऐकतात, आणखीन 4 ठिकाणचं ऐकतात आणि आमचं पण मार्गदर्शन घेतात आणि पुन्हा आम्हालाच वर सांगतात की हे असं नाही असं पाहिजे होतं, ते तसं नाही तसं. तर तसं करू नका प्लीज. तुम्हाला छोटे छोटे जे इथं उपाय मिळाले त्या सगळ्यांना कळकळून एकच नम्र विनंती, कुठलाही छोटा किंवा मोठा उपाय करताना सर्वांनी श्री स्वामी समर्थ सेवा आधी आपण अंगीकारायचे, म्हणजे की आपल्या स्वामींचं घरामध्ये अधिष्ठान पाहिजे. दुसरी गोष्ट की तुम्ही स्वामींची नित्यसेवा करता का? नित्यसेवा म्हणजे की रोज 11 माळी जप, आणि तो 11 माळी जप का पाहिजे हे तुम्हाला सगळ्यांना आतापर्यंत बऱ्याच वेळा सांगण्यात आलेले आहे. आणि तसंच 3 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचे रोज क्रमशः 3 अध्याय आपण वाचायचे आहेत. एखाद्या दिवशी नाही जमलं तर काही हरकत नाही, पण तुम्ही ही सेवा नित्य करू शकता. आणि आणखीन बेस्ट म्हणजे तुम्हाला जॉब वगैरे करत असाल तर तुम्ही किमान आमच्या या मार्गदर्शन मीटिंग अटेंड करत जावा. श्रवण सेवा सुद्धा खूप अतिउच्च कोटीची सेवा आहे की तुम्हाला नाही कोणाला सेवा करायला भेटत तर तुम्ही श्रवण सेवा करू शकता आणि तिथं भरपूर तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. आणि त्याच्यानुसार इथं जे काही छोटे छोटे उपाय सांगतो तर ते अखंड श्री स्वामी समर्थ नाम किंवा नामस्मरण करत तुम्ही ते उपाय करायचे आहेत. थोडं पिरामिड विषयी सुद्धा मी सांगेन की पिरामिड म्हणजे इतकं सुंदर महत्व आहे पिरामिडला आपल्या आयुष्यामध्ये, की पिरामिड जे असतात ते फायबरचे, लाकडाचे किंवा लाकडी पट्टीवर ठेवून तुम्ही कुठेही घरामध्ये, की सगळ्यात सोपा एक उपाय सांगते की आपण जेव्हा ईशान्य कोपऱ्यामध्ये आपण प्यायचं पाणी ठेवतो त्याच्यावर जर तुम्ही पिरॅमिड व्हाईट कलरचं तुमच्या त्या काचेच्या भांड्यात जर पाणी ठेवून ते पिरॅमिड त्याच्यावर ठेवलं, घरामध्ये एखाद्या व्यक्तीला कुठली बाधा म्हणजे आजारपण किंवा काय असं तसं म्हणजे शारीरिक काही व्याधी असेल तर ते पाणी तुम्ही 3 दिवस न हलवता ते पाणी आधी भरून ठेवायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही रोज ते पाणी त्या व्यक्तीला किंवा तुम्ही सुद्धा नॉर्मल व्यक्ती सुद्धा पिऊ शकतात. मुलांची पण बुद्धी त्याच्याने कुशाग्र होते, अभ्यासात मन लागतं. मीन्स म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की सकारात्मक ऊर्जा किंवा पॉझिटिव्ह थिंकिंग त्यांची वाढते. आणि ते पाणी 3 दिवसानंतर काढायचे, ते संपायचं नाही, त्याच्यावर वरचेवर पाणी तुम्ही हे करायचं. तुम्हाला माहिती आहे की कुठलाही आजार किंवा कुठली व्हायब्रेशन ही पाण्यामार्फत, वायूमार्फत पटकन पसरली जाते. सेम तसंच आहे की ते पाणी भारलं जातं सकारात्मक ऊर्जेनं आणि ते तुम्ही घेऊ शकता. असा ईशान्य कोपऱ्याचा भरपूर फायदा तुम्ही करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं तिथं मंदिर पाहिजे. अगदी तिथं तुम्ही छोट्यातलं छोटं मंदिर ठेवा किंवा तिथं कलश ठेवा तुमच्या कुळस्वामिनीच्या नावाने. दर पौर्णिमेला तुम्ही तो नारळ बदलू शकता. त्या कारण कुळस्वामीच आपल्या घराचं पूर्ण रक्षण करत असते, म्हणजे आई जगदंबा म्हणा. आणि तर तिच्या नावाने तुम्ही तो नारळ ठेवू शकता. आणि दर पौर्णिमा झाल्यानंतर तो पाणी वाहत्या पाण्यामध्ये, सॉरी, तो नारळ वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही वाहू शकता. तसंच पुन्हा तिथं ज्यांना घरामध्ये कुठं वाटतं की वास्तुदोष आहे तिथं तुम्ही फिश टँक लावू शकता ईशान्य कोपऱ्यात, किंवा त्या बाजूला थोडंसं साईडला तुम्ही ठेवू शकता, किंवा पूर्वेच्या साईडला सुद्धा तुम्ही फिश टँक ठेवू शकता, किंवा हॉलमध्ये म्हणजे बैठक घरामध्ये. त्याच्याने सुद्धा तुम्हाला खूप सकारात्मक ऊर्जा जाणवेल किंवा तुमच्या घरातली जी निगेटिव्हिटी असते ते मासेंवर म्हणजे मासे स्वतः त्यांना आधी प्राण्यांना कळतं आणि ते स्वतःवर घेऊन ते असं जाणवतं की जेव्हा मासे मरतात तेव्हा आपल्या घरातली एक निगेटिव्हिटी किंवा एखादं संकट आलेलं ते घेऊन जातात. असं एक आहे आख्यायिका. आणि परत ईशान्य कोपऱ्यामध्ये मंदिराच्या नंतर तुम्ही पूर्वेकडे जर का पाण्याचा जास्तीत जास्त वापर असेल, म्हणजे पाणी प्यायचं असू द्यात किंवा बाथरूम वगैरे मध्यभागात असेल तर ठीक आहे, किंवा टॉयलेटही काही अंशी चालतं. पण तेच पाणी जर आग्नेय कोपऱ्यात असेल तर त्याचे परिणाम विपरीत होतात, कारण आग्नेय कोपरा हा अग्नितत्वाचा आहे, तिथं अग्नी आहे आणि जर तुम्ही तिथं प्यायच्या पाण्याचा नळ किंवा बाथरूम किंवा टॉयलेट असेल तर ते पाणी तिथं गेल्यावर अग्नीवर तुम्ही पाणी मारल्याचा तिथं संस्कार होतो, म्हणजे तिथं एक दोष निर्माण होतो आणि त्याच्यामुळे घरामध्ये अनावश्यक खर्च होणं आणि अनेक म्हणजे कारणं, किंवा बऱ्याच वेळेस तर असं बघून येतं की लहान मुलांचा आजार पण वाढत जात असतं किंवा तिथले वयस्कर कायम आजारी असतात आणि त्याच्यावर त्यांचा खूप खर्च होतो. म्हणून तुम्ही तिथं शक्यतो त्या कोपऱ्यामध्ये 24 तास रेड कलरचा बल्ब चालू ठेवायचा आहे. पण हा तात्पुरता उपाय आहे, हा तात्पुरता उपाय आहे. तुम्ही तिथलं पाणी शक्यतो बंद ठेवायचंय. समजा आता एखाद्याच्या प्यायच्या पाण्याचा नळ आहे तर तुम्ही एक करू शकता की प्यायचं पाणी भरलं की तो नळ बंद ठेवायचा, तिथली जागा कोरडी ठेवायची, दिवसभर शक्य तितकं कोरडं तिथं राहिलं पाहिजे. आणि तसेच त्याच्यानंतर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये पूर्वेकडेच तोंड करून स्वयंपाक करायचा आहे. गृहिणींनी सर्व माता भगिनींनी काय करायचंय की स्वयंपाकघरात नित्य नामस्मरण करा आणि शक्य तितकं सकारात्मक ऊर्जा राहण्यासाठी तिथं छोटीशी दक्षिणेच्या साईडला तुम्ही हिरव्या झाडांच्या म्हणजे छोटे छोट्या कुंड्या तुम्ही लावू शकता किंवा तिथं ग्रीन कलर थोडाफार जास्त वापर करा, पिवळा रंग वापर करू शकता. आणि स्वयंपाक करताना पूर्वेकडेच तोंड करायचंय. स्वयंपाकघरामध्ये त्या भिंतीला ओम श्री अन्नपूर्णा देवताय नमः असं मंत्र तुम्ही तिथं लिहू शकता आणि त्याच्या खाली एक अष्टगंध कुंकू आणि गंगाजल मिक्स करून एका कुठल्याही पौर्णिमेला तुम्ही तिथं स्वास्तिक काढून त्याची पूजा करायची आहे. असं पण हे उपाय केल्याने काय होतं की तुमच्या त्या स्वयंपाकघरातले आणखीन काही दोष असतील तर ते नकळत. ह्या सगळे उपाय अतिशय साधे सोपे आहेत. याच्याने कुणालाही कुठल्याही प्रकारचा काही त्रास नाही आणि कुणालाही काही नुकसान होत नाही. झालं तर फायदाच होईल आणि तो फायदा जो झालाय बरेच जण इथं सांगत नाही, पण तुम्ही जर शेअर केलं तर अनेकांना त्याचं मार्गदर्शन मिळेल. खूप जणांना खूप छोटे छोटे उपाय सांगून त्यांचे खूप सकारात्मक बदल झालेले आहेत. ते मला फोन करून सांगण्यापेक्षा तुम्ही ग्रुपमध्ये मीटिंगमध्ये सांगा, त्याचा जास्त आनंद मला पण होईल आणि बाकीच्या ह्या सगळ्या मैत्रिणींना किंवा ताईंना होऊन जाईल. तसेच नैऋत्येकडे पाणी असतं किंवा दक्षिणेच्या मध्यभागात काही अंशी पाणी चालतं, टॉयलेट बाथरूम पण चालतं, पण नैऋत्य कोपऱ्यामध्ये खरंच पाणी बिलकुल चालत नाही, कारण तो पृथ्वी तत्व आहे किंवा तिकडे एक नकारात्मक ऊर्जा जास्त असते आणि ती त्या पाण्यामध्ये शोषली जाते. तेच पाणी आपण आंघोळीला, पिण्याला इकडे तिकडे वापरलं तर त्याचा परिणाम आपल्यावर होतो, नकळत सगळ्या घरांवर त्याचा म्हणजे घरातील सर्व व्यक्तींवर प्रभाव पडतो. म्हणजे भांडणं होणे किंवा अनेक त्याचे खूप भरपूर म्हणजे विपरीत परिणाम आहेत. त्यामुळे नैऋत्येचं पाणी चालतच नाही. आता समजा काही कारणास्तव तिथं वॉशिंग मशीन आहे, आउटलेट आहे किंवा आणखीन काय आहे तत्सम काहीतरी, पण तिथं तुम्ही काय करू शकता, एक पिवळ्या रंगाचा झिरो बल्ब लावू शकता.
किंवा तिथल्या खिडकीच्या काचांना पिवळा रंग देऊ शकता किंवा तिथल्या स्टाईलला पिवळा ऑइल पेंट देऊ शकता. हे एक तात्पुरते उपाय आहेत आणि हे उपायाने कोणालाही कुठल्याही प्रकारचं काही म्हणजे खूप खर्च आहे असं आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कुठलंही अवाढव्य आम्ही सांगतच नाही. हे सोपे उपाय केल्यानंतर जे बदल झालेत ते तुम्ही सगळ्यांनी इथं मीटिंगमध्ये शेअर करावा असं आज माझी इच्छा आहे. प्लस तसंच हे झालं सगळं नैऋत्य कोपऱ्याचं, की तिकडे आणखीन मास्टर बेडरूम असेल तर चालेल. तिथला कोपरा नेहमीप्रमाणे मी सांगते की तो कोपरा जड करायचा आहे, कारण तिकडे उंच किंवा एखादं जर समजा नाहीच एखाद्याचा तो कोपरा जड, तर तुम्ही एखादं उंच झाडाचं स्टिकर जे आता ऑनलाईन मार्केटमध्ये भरपूर स्टिकर अवेलेबल आहेत, खूप वाजवी कमी दरामध्ये भेटतात. एखाद्या उंच झाडाचं चित्र तुम्ही स्टिकर जे भिंतीला लावू शकता किंवा एखाद्या पर्वताचं स्टिकर, म्हणजे घरामध्ये काहीतरी युनिक आयडिया आणि एक वेगळं म्हणजे थीम पण होऊन जाईल, तुम्हालाही छान वाटेल आणि घरही आकर्षक दिसेल. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा की बरेच जण आपल्याकडे पाहुणे येतात, त्यावेळेस आपण प्रत्येकाला आवर्जून सांगतो मी हे ह्याच्यासाठी केले, ते त्याच्यासाठी केले. कसं असतं की आपण कुठले उपाय केले तर त्याचा जोपर्यंत आपल्याला बेनिफिट भेटत नाही, म्हणजे त्याचा फायदा होत नाही, तोपर्यंत कोणालाही आपण उपाय केलेत आणि कशासाठी केलेत हे सांगू नये. स्वामी सेवेमध्ये काही गोष्टी असतात की तुम्ही ते पाळत नाही आणि ती सेवा करताना किंवा तो उपाय करताना तुम्ही धूप दीप लावून स्वामींसमोर नित्यपूजा वगैरे हवन जे काय आहे ते करून तुम्ही तुमचा अखंड तुमच्या मनामध्ये जप करून जर तुम्ही उपाय केला तर खरंच खूप आमूलाग्र बदल होईल. नाहीतरी तुम्ही आपलं काहीतरी वेगळे कोणाशी तरी बोलताय किंवा वेगळ्याच विषयावर काहीतरी चर्चा सुरू आहे आणि तो करायला म्हणून केलाय उपाय, असं चालत नाही. आणखीन एक आज खूप सुंदर उपाय मी सगळ्यांना सांगणार आहे की आपण नदीमध्ये जेव्हा जातो बघा, नदीमध्ये छोटे छोटे असे गुळगुळीत दगड असतात, पण ते काळ्या कलरचेच पाहिजेत, म्हणजे त्याला पेबल्स म्हणतात, की त्याच्यामध्ये एवढी जबरदस्त पॉवर आहे की आपलं शरीर हे पंचतत्वांनी बनलेलं आहे. त्या दगडावरती पण वायू, हवेचा संपर्क आलेला असतो, सूर्यप्रकाशाचा म्हणजे आकाशतत्व आणि प्लस पाण्याचा सतत वारंवार त्याच्यावरती मारा झालेला आहे. म्हणजे पाणी आणि ही जी धूप आहे म्हणजे अग्नी, अशी पाचही तत्व आणि या सगळ्यांचा त्याच्यावर इतका मारा झालेला असतो की तो जो दगड आहे तुम्ही जिथं समजा आता नैऋत्येकडे, आग्नेयकडे किंवा आणखीन कुठे काही दोष आहेत, शक्य तितकं पश्चिम आणि नैऋत्य आणि दक्षिण ह्या भागामध्येच कुंडांमध्ये हे छोटे पेबल्स म्हणजे हे गुळगुळीत काळे दगड आणून ठेवायचेत आणि त्याच्यावरती 3 दिवस तिळाचं तेल थोडंसं ठिपका ठिपका ओतायचंय स्वामींचं नाव घेऊन आणि त्याच्यानंतर तुमच्या घरातली जी निगेटिव्हिटी आहे ते आपसूक तिथलं ते ॲब्झॉर्ब करतो त्या दगडामध्ये किंवा तिथली नाहीशीच होते आणि तिथं सकारात्मक ऊर्जा मिळते. तुम्ही त्याला युनिक काय बनवू शकता की बघा बाहेर तुम्ही पाहिलं असेल की मोठमोठ्या म्हणजे बाहेर हॉटेलमध्ये किंवा कुठल्याही एखाद्या शोरूममध्ये की कुंड्यांमध्ये जे बघा छोटे छोटे गुळगुळीत दगड ठेवलेले असतात, पण ते आर्टिफिशियल असतात, त्यांना पेंट केलेलं असतं. आपल्याला नॅचरली आणि अगदीशे अतिशय स्वस्त फुकट हे दगड छोटेसे खडे म्हटलं तर चालेल मिळतात, ते तुम्ही आणून ठेवू शकता. आता उद्या लगेच फोन करून विचारायचं किती मोठा आणू, किती छोटा आणू, शूटिंग करू का, फोटो काढून दाखवू का? तर प्लीज असं कोणी करू नका, कृपा करून विनंती करते. छोटेसे दगड तुम्हाला मिळतील तसं एक आणून ठेवा, उपाय बघा, कोणालाही कसल्याही प्रकारचं नुकसान नाही, धोका नाही. आणि सुंदर अनुभव आल्यानंतर इथं शेअर करा. दादांना आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद वाटतो की आम्हालाही एक आमचा आत्मविश्वास आणखीन वाढतो. आणि तसंच पुन्हा पश्चिमेच्या साईडला खिडक्या दारं उघड्या म्हणजे जे काही तिथं असेल तर समजा दक्षिणेच्या साईडला खिडक्या दरवाजे जास्त आहेत तर तिथं कृष्णाची एक छोटीशी बासरी लटकून द्यायची. पश्चिमेच्या पण साईडला जास्त खिडक्या असतील तर तिथे कृष्णाची बासरी लटकून द्यायची. आणि उत्तर आणि पूर्व भागात जास्तीत जास्त खिडक्या दरवाजे असतील तर त्या सकाळी उठलं की सर्वांनी त्या म्हणजे उघडायच्या आहेत. त्याच्याने काय होतं की भरपूर सूर्यप्रकाश म्हणजे स्वच्छ हवा घरामध्ये येते आणि आपल्यालाही ताजेतवानं वाटतं आणि आपल्या दिवसभराचा आनंदाची सुरुवात म्हणजे खूप सुंदर सुरुवात होते. आणि घरामध्ये नेहमी स्वच्छता हवी. जेव्हा बघा जाळे जळमटं काढणे, घराला आपण म्हणतो इनोव्हेशन इनोव्हेशन, भारंभार बाहेरचं काहीतरी महागडं आणून घरामध्ये रचतो, तर तसं न करता घरात तुम्ही आहेत त्याच वस्तूंमध्ये खूप आकर्षक तुम्ही बनवू शकता सगळेजण, जे आपल्याला सकारात्मक वाटते की जाळं काढणं, रंग देणं, खड्डे किंवा भरपूर खिळे ठोकलेले असतात कधीतरी, जे अनावश्यक छोटे छोटे बघा खड्डे असतात ते बुजवणे. आणि बघा जेव्हा तुम्ही ते बुजवाल ते घर सुद्धा इतकं प्रसन्न, सकारात्मक ऊर्जा, या विश्वातली प्रत्येक वस्तू एक ऊर्जा सिक्रेट करत असते आणि त्या ऊर्जेचे रिझल्ट पुन्हा तुम्हाला बघायला मिळत असतात आणि आपल्याला कळतच नाही की हे काय होतंय किंवा हे काय आहे. खूप छोट्या गोष्टी असतात पण या गोष्टींचा आपल्या जीवनावर खरंच खूप सुंदर किंवा खूप नकारात्मक असे दोन्ही इम्पॅक्ट होत असतात. कुठलीही वस्तू असू द्या त्याचा परिणाम हा होतोच. तसेच होम हवन घरात नित्य करावे. नाहीच जमले तर आमच्या म्हणजे आपल्या स्वामी सेवेच्या मीटिंग अटेंड करणं सगळ्यात मोठी सेवा म्हणजे मीटिंग अटेंड करा. आणि आपल्या किचनमध्ये स्वयंपाक करणाऱ्या स्त्रीनं सतत मन प्रसन्न ठेवून स्वयंपाक करावा, त्याचेही आमूलाग्र बदल तुम्हाला सगळ्यांना जाणवतील. आणि प्रत्येक माणसाला कधी ना कधी आपण बाहेर फिरतो, निगेटिव्हिटी लागते, त्रास होतो, त्यावेळेस आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कितीतरी उपाय सांगितलेले असतात. जसं की कर्पूर होम, उमऱ्याला गोमूत्र आणि हळदीचं लेपन करणं, दारामध्ये छोटीशी रांगोळी पाहिजेच. तसेच दाराला तोरण हवंच, म्हणजे आंब्याच्या पानांचं, किंवा ज्यांचं दक्षिणेकडे दरवाजा आहे त्यांच्या त्या चौकटीच्या वरती हातात हनुमंता पर्वत घेऊन उडणाऱ्या हनुमंताचा फोटो पाहिजे, तोही तुम्ही छान पूजा करून वगैरे लावू शकता. किंवा बऱ्याच वेळेस ह्याच पश्चिमेकडे वगैरे दरवाजा असेल आणि तुम्हाला वाटत असेल की काहीतरी निगेटिव्ह वाटते बुवा, तर त्यावेळेस तुम्ही अंबाबाईचं म्हणजे जी कवडी प्रसिद्ध सगळ्यांना माहिती आहे की खूप शिवाजी महाराजांनी सुद्धा ती कवडी धारण केली होती, तर त्या कवडीचं एक तोरण मार्केटला मिळतं, ते सुद्धा तुम्ही तिथं लावू शकता. आणि दारामध्ये छान कुंड्या ठेवू शकता. नाहीच तुम्हाला तिथे कुंड्या येत तर आर्टिफिशियल सुद्धा ठेवू शकता. नेहमी दरवाजामध्ये एक हिरवं पाय पुसायचं असावं, त्याच्याने येणाऱ्यालाही छान प्रसन्न वाटतं, तुम्हालाही छान वाटतं.
आणि घरामध्ये आणखीन दक्षिण दिशेला ज्यांना काही पैशांसंदर्भात काही आर्थिक अडचणी आहेत त्यांनी मोर म्हणजे अडकलेत कुठेतरी, तर आपल्या श्रीयंत्राच्या तर सेवा सगळ्यांनी कराच, पण एक छोटा उपाय म्हणजे मोरपीस त्या भिंतीला तुम्ही लावू शकता. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा म्हणजे फार फार तर फुलपाखरू किंवा हरिण किंवा पांढऱ्या घोड्यांचे चित्र तुम्ही लावू शकता. पण कुठल्याही हिंस्त्र प्राण्याचं वगैरे किंवा पक्ष्यांचे फोटो न लावावे, म्हणजे लावू नये, किंवा महाभारतातले युद्ध वगैरे असे फोटो कधीही घरामध्ये लावू नये. आणि दारामध्ये एखादी छोटी तुळस असावी, नाहीच जर जिथं फ्लॅट सिस्टीम आहे तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक तुळस नक्की लावू शकता. तुळस ही घरातली नकारात्मक ऊर्जा घालवते. ज्या घरामध्ये काही काही घरांमध्ये बघा कितीही तुळस लावा पण ती तुळस येत नाही, याचा अर्थ असा की 100% तुमच्या घरामध्ये थोडा तरी वास्तुदोष काहीतरी आहे. परत नेहमी घरामध्ये प्रसन्न आणि हवेशीर म्हणजे सूर्यप्रकाश भरपूर यावा. तुम्ही रात्रभर दरवाजे खिडक्या बंद ठेवा किंवा दुपारी 3च्या पुढे तर शक्यतो खूप ऊन असतं त्यावेळेस बंद ठेवायचे, कारण नकारात्मक ऊर्जा पश्चिम आणि दक्षिण दिशेतनं भरपूर येते. पूर्व, उत्तर किंवा ईशान्य या बाजूंमधून भरपूर सकारात्मक ऊर्जा असते. तेव्हा सकाळी उठल्या उठल्या जेवढा पहाटे आपण उठू तेव्हा उठलं की पहिलं काम उजव्या हाताने दरवाजा उघडणे, उंबऱ्यावरती पाणी मारणे. जे मी स्वतः सगळं करते तेच मी तुम्हा सर्वांना सांगत आहे, शेअर करत आहे. तुम्ही करून बघा, खूप छोटे उपाय आहेत. तसंच नंतर आपलं घर झाडून घेणे, कचरा बाहेर किंवा खूप म्हणजे स्वच्छता तुम्ही जितकं ठेवाल तुम्हाला कुठल्याही मोठ्या दवाखाने किंवा आणखीन ठिकाणी कुठं काही तुम्हाला खर्च करायची गरज पडणार नाही. घरामध्ये जितकं तुम्ही फिकट रंगाचा वापर कराल किंवा हिरव्या पोपटी रंगांचा किंवा गुलाबी पिवळा, मुलांच्या खोलीमध्ये पिवळा किंवा देवघरामध्ये सुद्धा पांढरा पिवळा अशा रंगांचा वापर करावा. आणि मोठ्या माणसांच्या ज्या बेडरूम आहेत तिथे जांभळा वगैरे रंग जास्तीत जास्त वापरावा. असे म्हणजे छोटे छोटे उपायाने तुम्हाला सगळ्यांना घरात प्रसन्न वाटेल, सकारात्मक ऊर्जेचा भरपूर स्रोत येतील. आणि स्वयंपाकघरामध्ये आणखीन काही गोष्टी सांगायच्या राहिल्यात की जेव्हा आपण स्वयंपाक करतो तेव्हा धारदार वस्तू ह्या आपण बऱ्याच वेळेस अशाच खुल्या सोडतो, ओपन ठेवतो, तर त्या तुम्ही म्हणजे झाकून ठेवा किंवा प्रत्येक गोष्टीला एक रुमाल किंवा चाकू कात्रीला जे जर ट्रॉली सिस्टीम असेल तर त्यांचं ठीक आहे, पण ज्यांच्याकडे नाही तर त्यांनी त्या मांडणीमध्ये त्या छान रुमालामध्ये गुंडाळून ठेवा. जेव्हा वापर करतो धुतलं त्या नॅपकिनमध्ये गुंडाळल्या ठेवून दिल्या. त्या प्रकार प्रत्येक वस्तूतून एक एनर्जी ऊर्जा बाहेर पडत असते. त्याच्यामुळे काय होतं की तो चाकू किंवा तिथं गृहिणी सतत भाज्या चिरणं, तळणं किंवा आणखी भरपूर अशा गोष्टींनी त्या गृहिणीमध्ये ते ऊर्जा ॲब्झॉर्ब केलेली असते आणि तिची चिडचिड वाढते आणि आपल्याला कळत नाही अरे हिची एवढी का चिडचिड होते. कुठलीही गृहिणी घ्या, कारण त्यांच्यावर ते संस्कार झालेले असतात एक प्रकारे, त्याच्यामुळे भाजणे किंवा आणखीन कापणे असे काही प्रकार सुद्धा घडतात. तुम्ही जेव्हा मंत्र लावून किंवा गायत्री मंत्र किंवा कुठलाही आपल्या स्वामींचा सरळ मस्त मंत्र लावून स्वयंपाक करा, अतिशय सुंदर आणि छान सोपा उपाय आणि खूप जबरदस्त अनुभव येतील. आणि तेच जेवण सगळ्या घरातल्यांनी खाल्ल्यावर त्यांच्यामध्ये भरपूर ऊर्जा येईल. तसेच निसर्गाची सुंदर चित्र तुम्ही घरामध्ये लावू शकता की म्हणजे बाकीचे कुठली महागडे चित्र लावण्यापेक्षा सगळ्यात सुंदर की आपल्या छान फुलं झाडांची वगैरे सुद्धा तुम्ही चित्र लावू शकता. अग्नेला पाणी असेल तर मागाशी मी सांगितलंच होतं की डायरेक्ट आग्नेयच्या कोपऱ्यामध्ये किंवा कुठल्याही कोपऱ्यामध्ये, नैऋत्य आणि आग्नेयच्या कोपऱ्यामध्ये डायरेक्ट पाणी नकोय. तर ते थोडंसं 1-2 फूट इकडं असेल तर चालेल, त्याच्याबद्दल कोणीही विचारू नका. अगदी साईडला असतं आणि मग तुम्ही त्याच्यावरती खूप टेन्शन घेऊन बसता. ज्या घरात आपण 24 तास राहतोय त्याच घराला पुन्हा म्हणायचं माझ्या घरात असे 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 नसलेल्या गोष्टी क्रिएट होतात. तुमच्या मनाच्या ऊर्जेवर इतकं सगळं अवलंबून आहे. म्हणूनच तर दादा जेव्हा मेडिटेशन करतात, घेतात आपल्या सगळ्यांकडून, तेव्हा इतकं आपल्याला बदल जाणवतो. विचार करा, 5 मिनिटाच्या मेडिटेशननी जर इतकं काही काही भेटत असेल आपल्याला आणि दिसत असेल, तर जेव्हा तुम्ही एखाद्या वास्तूमध्ये राहून असे चुकीचे विचार करता, त्या वास्तूवर किती भयंकर परिणाम होत असतील. मग ते सतत मनात बसतं, असं आहे, असं आहे, अग्नेला पाणी. त्यापेक्षा तिथं उपाय करा, नामस्मरण करा, जे उपाय सांगितले ते उपाय करा आणि त्याच्यानंतर जो झालेला बदल आहे तो तुम्ही इथे शेअर करा. तसेच बऱ्याच ठिकाणी बघा किचनच्या वरती पोटमाळे असतात, त्याच्यावरती पण जेव्हा काही भरपूर भरून ठेवलेलं असतं तर तसं नसावं. आणि ज्यांना शक्य त्यांनी किचनच्या तिथं शेगडीच्या वरती चिमणी बसवून घ्यावी की जेणेकरून त्या फोडणी म्हणा हे ते सगळं तिथले वातावरण शुद्ध होईल आणि ते सगळं बाहेर फेकलं जाईल. किंवा एक सोपा उपाय एक्झॉस्ट फॅन बसवून घ्यायचा आहे, याच्याने सुद्धा बरेच छान कामं होतात. आता थोडं पिरॅमिड विषयी मी सांगणार आहे की मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तसंच सेम की कठीण काही प्रश्नाची उत्तर सुचत नसेल तर 15 मिनिटं पिरॅमिड डोक्यावर ठेवल्याने 8 तासात योग्य उत्तर सुचतं, शांत वाटतं. पिरॅमिडमध्ये 15 दिवस बी ठेवल्याने सुद्धा म्हणजे आपल्या शेतातलं जे बियाणं आहे ना, काल ताईंनी मला वाटतं कालच सांगितलं आपल्या सुरेखा ताईंनी, तर ते जबरदस्त ते पीक येतं किंवा खूप छान उत्पन्न वाढतं. तसेच मोटारसायकल, कार किंवा म्हणजे आपले जी काही वाहनं आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही छोटे पिरॅमिड जे भेटतात ना ते तुम्ही जर ठेवलेत तर म्हणजे अपघात होत नाहीत किंवा कुठलाही धोका, इतर काही टेन्शन किंवा चोरी वगैरे आपल्या इंधनाची किंवा असं काही होतं की आपली कुठे गाडी लावली आणि बऱ्याच ठिकाणी असं पण ऐकायला मिळालं की तिथून गाडी उचललेली असते. पिरॅमिड लावल्याने इंधनाचा खर्च सुद्धा कमी होतो. किंवा मशीनवर एखाद्या आता ज्यांचा कोणाचा बिझनेस असेल किंवा छोट्या मोठ्या फॅक्टरी असेल तर तिथं सुद्धा तुम्ही तुमच्या मशीनवर किंवा त्या बाजूला पिरॅमिड ठेवू शकता. घरामध्ये सुद्धा तुम्हाला वाटते की नाही माझं आता मला कुठे ईशान्य कोपऱ्यात जागाच नव्हती, तर ते तुम्ही मंदिर तुम्ही समजा पश्चिमेच्या दिशेला ठेवलं असेल तर तिथं तुम्ही पिरॅमिड ठेवू शकता. आग्नेय कट आहे, कुठल्याही घराला कुठला तरी कट असतोच किंवा प्रत्येकाला अगदी 100% वास्तुशास्त्रानुसार घर भेटणं मुश्किल आहे. तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं, यल आकारातील काटकोनाकृती जे 9 पिरॅमिड पट्टीचं आहे ती पट्टी तुम्ही लावून द्यायची जेव्हा जर का घराला त्या कोपऱ्यामध्ये जर का कट असेल तर. आणि तसेच असे भरपूर फायदे आहेत. समजा की काही दरवाजे म्हणजे सलग 3 दरवाजे आले तर ते पण म्हणजे घरामध्ये शक्यतो तसे दरवाजे नाहीच पाहिजे, तर त्या दरवाज्यांच्या सुद्धा आतून बाहेरून तुम्ही पिरॅमिड पट्टी लावायची आहे. तर त्याच्याने काय होतं की दोष कमी होतात. 9 पिरॅमिड पट्टीची सरळ पट्टी लावायची आहे.
काही छोट्या बॅग असतात बघा, आपण बिझनेससाठी वापरतो, त्याच्यामध्ये पण म्हणजे जे बिझनेस लोक करतायत त्याच्यामध्ये पण एक छोटं पिरॅमिड तुम्ही ठेवू शकता. त्याच्याने तुमचं छान तुम्हाला बदल जाणवेल आणि तुमच्या म्हणजे धंद्यामध्ये कुठल्या अडचण येणार नाही. तुमचा जो काही व्यवसाय आहे ते पण छान होईल. तुम्ही तिजोरीत, सॉरी हा, तुम्ही लॉकरमध्ये किंवा तिजोरीत सुद्धा एक छोटं पिरॅमिड ठेवू शकता, तिथे सुद्धा तुम्हाला छान बदल जाणवतील. तसेच किंवा बेड खाली 12 इंचाचे 9 अगर 12 पिरॅमिड ठेवल्याने शांत झोप लागून ती उठल्यावर सुद्धा ती व्यक्ती खूप ताजीतवानी राहते आणि कुटुंबातील प्रत्येक जण म्हणजे एकदम प्रत्येकाने हा वापर करून बघा की ज्यांना झोप लागत नाही, आणखीन काही वेगळे त्रास आहेत किंवा काही वाईट स्वप्न पडतात, त्यांनी पण हा पिरॅमिडचा उपाय करून बघावे. आणि नेहमीसारखं सांगेल की उत्तरेकडे मुलांची छोटी खोली असावी किंवा मुलांनी उत्तर आणि ईशान्य आणि पूर्वेकडे तोंड करून अभ्यास करावा. आणि ज्येष्ठ घरातले जे कर्ते पुरुष आहेत त्यांनी कायम दक्षिण दिशेला पाठ करून उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे तोंड करून बसावं कुठल्याही महत्त्वाचा निर्णय घेताना किंवा काही महत्त्वाचं लिहिताना. असे छोटे छोटे उपाय आज मी सांगण्याचा प्रयत्न केलाय. आणि सगळ्यांना परत एकदा सांगते की सगळ्यांनी चार्ट काढताना दिशा व्यवस्थित लिहून व्यवस्थित पाठवा, कोणी शूटिंग घेऊन पाठवू नका आणि किंवा कोणी डायरेक्ट रूमचे फोटो घेऊन, मला बरेच वेळेस तसे फोटो आलेले, त्याचं आम्हाला काहीही कळणार नाही इथं बसून. तर काही चुकलं असेल तर सगळ्यांनाची मनापासून माफी मागते, अनावधानाने एखादा शब्द जाऊ शकतो. सर्वांना श्री स्वामी समर्थ. झालेली सर्व सेवा श्री स्वामी समर्थ चरणार्पण मस्तू. श्री स्वामी समर्थ.